मंगेश साबळे पाटील नावाचा सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्र हा जालना लोकसभेची निवडणूक आता या दोन हजार चोवीसची लढतोय. या तरुणाच्या पाठीमागं लाखो लोकांचा पाठिंबा बघून आता जे इथले प्रस्थापित लोक आहेत त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. मग या उमेदवाराला नेमकं कसं रोखायचं, याला नेमकं कसं संपवायचं, लोकांमध्ये कशा अफवा पसरवायच्या, या सगळ्या भामट्या लोकांना माहिती आहे. त्यामुळं मंगेश साबळेला दाबवण्यासाठी जिल्हाभरामध्ये शक्य तितके प्रयत्न चालू आहे. परंतु आता आपण जर का जिल्हाभरात आपण बघ फिरलो तर या ठिकाणी सगळ्या सर्वसामान्य लोकांचं एकच मत आहे की बाबा पंचवीस वर्षांना आपण एका व्यक्तीच्या हातामध्ये सत्ता देतोय, परंतु यावेळी आपण नक्कीच परिवर्तन करू आणि मंगेश साबळे नावाच्या कर्तृत्ववान तरुणाला, जो की राज्यभरामध्ये सगळ्यांना परिचित आहे, फेमस आहे आणि सर्वसामान्य त्याच्या गावातील तो गेवराई पायगा या गावचा सरपंच आहे, तर त्यांनी त्याच्या गावामध्ये ज्या पद्धतीची विकास कामं केली, सर्व जाती धर्मांना धरून तो तरुण राहत आहे, तर सगळ्या लोकांना काय वाटतंय की बाबा मंगेश साबळे हा जर का उद्या जर का खासदार जर झाला तर आपल्या सगळ्या दुकानदाऱ्या बंद पडतील. त्यामुळं हे जे राजकीय लोक आहेत हे जाणीवपूर्वक मंगेश साबळे याला टार्गेट करत आहे आणि जाणीवपूर्वक चुकीच्या अफवा त्या ठिकाणी पसरवत आहेत. परंतु मित्रांनो, आपल्या जर का खरंच जालन्याचा जर का विकास करायचा असेल, जालन्याच्या जर का समस्या जर का आपल्याला निवारायच्या असेल, आपल्या जर का जालन्यामध्ये विकासाची गंगा जर का वाहायला जर का आपल्याला व्हायची असेल तर या कर्तृत्वान तरुणाला आपल्याला यावेळी लोकसभेला पाठवावंच लागते मित्रांनो. तर उद्या एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मंगेश साबळे हे त्यांच्या हजारो समर्थकांसोबत जालन्याच्या कलेक्टर ऑफिसला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येत आहेत. आपण शक्य तितक्या बांधवांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे, मंगेश साबळेला सपोर्ट केला पाहिजे. कारण की हे बघा, सर्वसामान्य घरातलं जर का एखादं जर का नेतृत्व जर का असं फुलाला लागलं असेल तर साहजिकच आहे की हे जे भामटे राजकीय लोक आहेत त्यांच्या पोटामध्ये तर दुखणारच, याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु आमच्यासारखे जे तरुण आहेत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून शक्य तितका प्रचार आम्ही मंगेश साबळे पाटलांचा करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही मंगेश साबळेंनाच मतदान करू आणि आमच्या सगळ्या नातेवाईकांकडून, मित्रमंडळींकडून, आमच्या जितक्या जवळच्या रिलेटिव्ह लोक आहेत त्यांच्या क सगळ्यांकडून आम्ही मंगेश साबळे पाटलांनाच मतदान करून घेऊ आणि यावेळी याच तरुणाला आपण लोकसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर का मंगेश साबळे पाटील यांचे समर्थक असाल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत पाठवा, शेअर करा, लाईक करा, काय करायचे ते करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झाला पाहिजे. आणि मंगेश साबळे पाटील काय आहे, ते काय करू शकतात, ते काय चीज आहे, हे सगळं या ज्या प्रस्थापित जे भामटे लोक आहेत त्यांना कळलं पाहिजे. आता हे काय आहे, आता काही गावातले बी चाटुगिरी लोक जे असतात त्यांना कुठंतरी धाब्यावर जायची आशा असते, कुठंतरी दारूची आशा असते, कुठंतरी त्यांना दुकानदारीची आशा असते, बाबा पैसे देईल.
आता मंगेश साबळे जे आहे ते काय दोन एकर शेतीवाला माणूस तुम्हाला काय पैसे देऊ शकणार आहे? परंतु आपलं कर्तव्य आहे मित्रांनो, भारतामध्ये राज्यामध्ये आपण बघतोय की अनेक गोरगरीब जे कर्तृत्वान जे तरुण आहेत ते आमदार झालेले आहेत, खासदार झालेले आहेत. तर या देखील तरुणा जर ते निवडून येऊ शकते तर मग हा का नाही येऊ शकत? हा पण नक्की येणार. मंगेश साबळे भाऊ हा नक्की यावेळी खासदार होणार, याबद्दल काही तीळ मात्र शंका नाही. त्यामुळं जास्तीत जास्त संख्येनं आपण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी साबळेच्या माटी साबळे पाटलांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहा आणि आपली सगळी ताकद लावून आपण यावेळी मंगेश साबळे यांना नक्कीच लोकसभेला पाठवू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चल, धन्यवाद.